विद्यार्थी मित्रांनो, राज्यघटनेमधला मूलभूत हक्क आपण ट्रिकनुसार बघणार आहोत. तर बघू शकता, ससा शोध संघ ही अशी ट्रिक आहे, ससा शोध संघ. तर मूलभूत हक्क हे अमेरिका देशाकडून घेण्यात आलेले आहेत. तर स म्हणजे कोणता हक्क? स म्हणजे समानतेचा हक्क, सा म्हणजे स्वातंत्र्याचा हक्क, शो म्हणजे शोषणाविरुद्ध हक्क, ध म्हणजे धर्म स्वातंत्र्याचा हक्क आणि स म्हणजे सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क आणि घ म्हणजे घटनात्मक तरतुदीचा हक्क. तर बघू शकता, समानतेचा हक्क 14 ते 18 कलमामध्ये दिलाय, स्वातंत्र्याचा हक्क 19 ते 22 कलमामध्ये दिलेला आहे, शोषणाविरुद्ध हक्क 23 ते 24 कलमामध्ये आहे, धर्म स्वातंत्र्याचा हक्क 25 ते 28 मध्ये आहे, सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क 29 ते 30 आहे आणि घटनात्मक तरतुदी हक्क 32 आहे. अशा पद्धतीने तुम्ही मूलभूत हक्क हे ट्रिकनुसार लक्षात ठेवू शकता. अशाच ट्रिकसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.